नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि घेऊन आले क्रिकेट विश्वातली एक धमाकेदार स्टोरी. क्रिकेटचा देव sachintendulkar यांचा मुलगा arjuntendulkar इंडियन टीममध्ये सध्या जागा मिळवण्यासाठी धडपड करतो. त्याच्या परफॉर्मन्सकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या असताना आता खेळाप्रमाणेच त्याच्या खाजगी आयुष्याची सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कारण निवडक नातेवाईकांच्या उपस्थितीत अर्जुन तेंडुलकरचा नुकताच साखरपुडा पार पडला. त्यामुळे क्रीडा विश्वामध्ये चर्चांना चांगलंच उधाण आलंय. कोण आहे अर्जुनची लाईफ पार्टनर तेच सांगते या व्हिडिओमध्ये. मुंबईतील एका नामांकित बिझनेस कुटुंबातील saniachandok हिच्यासोबत त्यानं एंगेजमेंट केली. saniachandok ही ग्रॅव्हिस ग्रुपचे नॉन एक्झिक्युटिव्ह चेअरमन आणि प्रसिद्ध बिझनेस टायकून रवी घई यांची नात आहे. मुंबईत एका खासगी समारंभामध्ये दोघांचा साखरपुडा पार पडल्याच्या चर्चा रंगल्या. तर Graviss group five star hotels, ice cream brands, restaurants अशा विविध क्षेत्रामध्ये सक्रिय आहे. Intercontinental Marine Drive hotel, the Brooklyn Creamery brand आणि लोकप्रिय क्वालिटी आईस्क्रीम हे या ग्रुपचे प्रमुख ब्रँड्स आहेत. तर या ग्रुपची ग्रॅव्हिस हॉस्पिटॅलिटी लिमिटेड कंपनी ही शेअर बाजारामध्ये लिस्टेड असून तिची सध्याची मार्केट कॅप ही तीनशे कोटींहून अधिकची आहे. हा आकडा फक्त लिस्टेड कंपन्यांचं व्हॅल्युएशन दाखवून देतोय, पण संपूर्ण ग्रॅव्हिस ग्रुपची नेटवर्थ आणि प्रायव्हेट ॲसेट व्हॅल्यू ही आठशे ते एक हजार कोटींच्या दरम्यान असल्याचा अंदाज आहे. तर अर्जुनची होणारी पत्नी सानियाने लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सची पदवी घेतलेली आहे आणि सानिया ही मिस्टर पाऊस या प्रीमियम पेट स्पा आणि स्टोअरची संस्थापक सुद्धा आहे. तर अर्जुन आणि सानिया हे बालपणापासून चांगले मित्र होते आणि बालपणीच्या आपल्या या मैत्रिणीसोबतच अर्जुन आता लग्न करणार आहे. तर अर्जुन आणि सानियाच्या साखरपुड्याच्या बातम्या आणि त्यांच्या दोघांच्या एकत्र फोटोजने वेगाने सोशल मीडियावरती मोठं वादळ उठवलं, पण दोन्ही कुटुंबाकडून अजूनही कोणती प्रतिक्रिया मात्र काही मिळालेली नाही.